<laughs> जिकडं तिकडं मनी मनी मनी.
अरे मी इथे आहे.
कुठे आहेस? हा,
ए खरे सांग, त्या एक दूजे के लिए पिक्चर सारखं कोळशानं माझं नाव लिहिलं नाहीस ना वखारभर?
ह्याला काय बोलते, याला पिक्चर बघून उजव टाळकं कामात गेलंय. अगं मी तुला दुसरं सांगत होतो.
काय
माझ्या बापाला काल कुठल्या तरी कागदावर माझी सही पाहिजे होती.
मग का?
ती काय सही केली असेल? मनीषा हेमू ढोले.
ईशा! म्हणजे तू माझ्या नावापुढे तुझं नाव लिहिलं नवरा म्हणून की बाप म्हणून?
येस. अजाण मुली, लग्न झाल्यानंतर तू सौ मनीषा हेमू ढोले होणार नाहीस काय?
अरे हो, पण ते लग्नानंतर.
हा? हा मग?
मला तर वाटतं वाटतं की खूप खूप प्रेम करावं, खूप खूप प्रेम करावं आणि केव्हा तरी केव्हा तरी लग्न करावं.
हा. आणि आणि हा केव्हा तरी म्हणजे म्हातारपणी पोरबाळ झाल्यानंतर.
हम्म. हम्म.
बच्चे की अम्मा, बच्चे पूछ रहे हैं पिताजी माताजी के साथ शादी कब करोगे?
हा?
<laughs> मार.